श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी मकर संक्रांत स्पेशल लांबलचक जानपद अर्थात सर्वात मोठा लांबलचक असा सुंदर व सुरेख उखाणा घेऊन आलेली आहे. तर संक्रांत अगदी जवळ आलेली आहे आणि संक्रांत म्हटलं की हळदी कुंकूचे कार्यक्रम जे असतात तर ते होत असतात आणि त्यासाठी आपल्याला हवे असतात ते नवीन सुंदर असे उखाणे. तर आजचा हा जो लांबलचक जानपद मोठा उखाणा आहे तर तो महाराष्ट्रातील एकदम प्रसिद्ध असा उखाणा आहे. तर महाराष्ट्रातील एकदम प्रसिद्ध असा सुंदर सुरेख पण लांबलचक असा प्रसिद्ध उखाणा मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर हा उखाणा पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग अशा सुंदर आणि प्रसिद्ध उखाण्याला सुरुवात करूया. झुंझुन जाते खिडकीतून पाहते, झुंझुन जाते खिडकीतून पाहते, खिडकीला तीन तारा अडकीत त्याला मोती बारा. खिडकीला तीन तारा अडकीत त्याला मोती बारा. पान खाते करा करा घाम येतो दरा दरा. काढते पदर घालते वारा, काढते पदर घालते वारा, तिकडून आला व्यापारी. त्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला. पाणी आणते रंगाचे, वाडे बांधले भिंगाचे. वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्याला सात दारे, सात दारांना सात कुलपे, सात कुलपांना सात किल्ल्या. उघडून बघते आत, उघडून बघते आत, आतघर मधघर मधघरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर वाटी, वाटीत साखरेचे खडे. लेते मी सौभाग्याचे चुडे, सौभाग्याचे चुडे लेताना केली खटपट. अहो सौभाग्याचे चुडे लेताना केली खटपट, बसायला घेतली फटफट. पहिल्यांदा पाहिले शिराळा, पहिल्यांदा पाहिले शिराळा, शिराळ्यात पिकतो चुना. दाखवले स्टेशन पुणा, पुणा स्टेशनची काय सर, अहो पुणा स्टेशनची काय सर, दाखवली मुंबई शहर. मुंबई शहरात मिळतात मासिके, दाखवले नाशिक शहर. नाशिकमध्ये मिळतात फुलांच्या वेण्या, दाखवल्या अजिंठाच्या लेण्या. अजिंठाच्या लेण्या फिरताना हरवला छल्ला, दाखवला देवगडचा किल्ला. देवगडच्या किल्ल्यात धरते उपवास, देवगडच्या किल्ल्यात धरते उपवास, उपवासाला केली भगर, दाखवले अहमदनगर. अहमदनगरला बांधला हरशी, दाखवली बार्शी. बार्शीत दिली किल्ली, दाखवली दिल्ली. बार्शीत दिली किल्ली, दाखवली दिल्ली. दिल्लीत करते विमान, विमानाने धरला सूर, दाखवले इंदापूर. महाराष्ट्रात आहे इंदापूर तालुका, महाराष्ट्रात आहे इंदापूर तालुका, महाराष्ट्राची शान आहे पैठणी साडी अन मोत्याची नथ. पैठणी साडी अन मोत्याची नथ.
पैठणी साडीचा मौसूद पदर, पैठणी साडीचा मौसूद पदर, पदरावरती नाचरा मोर. टिंबटिंबरावांसारखे पती मिळायला भाग्य लागते थोर. तर आजचा हा महाराष्ट्रातील एकदम प्रसिद्ध असलेला असा लांबलचक जानपद मोठा उखाणा तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ म्हणजेच उखाण्यांचे व्हिडिओ पाहत राहा.